Welcome to our channel. आज इथे मी मस्त अशी सोप्या पद्धतीने सोयाबीनची भाजी इथे करून दाखवणार आहे. ज्यांना सोयाबीन आवडत नाही त्यांना अशा पद्धतीने तुम्ही भाजी खाऊ घाला, ते नक्की आवडीने सोयाबीन खायला लागतील. तर त्यासाठी इथे बघा मी कढई तापत ठेवली आहे, फोडणी करून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये मी हिंग घालून घेतलेला आहे. त्यानंतर मी खोबरं, लसण, अद्रक, कोथिंबीर, मिरची, त्यानंतर धने, जिरे आणि थोडेसे काळे मिरे यांचं मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं आहे. तर ते वाटण मी या तेलामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला छान तेल सुटेपर्यंत हे वाटण इथे परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतल्यानंतर लसण अद्रकाचा कच्चेपणा निघून जातो आणि खोबरं देखील छान इथे परतलं जातं. त्यानंतर इथे मी कांदा आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. तो देखील आपल्याला 1 मिनिटासाठी व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित त्या वाटणाला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला हा कांदा इथे परतवून घ्यायचा आहे. आणि 1 मिनिटभर आपला परतवून झाला की त्यानंतर आपण इथे मसाले ॲड करणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मी काळा मसाला ॲड करून घेणार आहे 2 ते 3 चमचे, की त्यामध्ये कांदा लसूणसुद्धा ॲड केलेला आहे मसाल्यामध्ये. आणि त्यानंतर इथे मी लाल तिखट देखील टाकून घेणार आहे. तर हा मसाला आणि लाल तिखट यांचा व्हिडिओ देखील मी चॅनलला पोस्ट केलेला आहे, अपलोड केलेला आहे. तुम्हाला पाहिजे असल्यास रेसिपी नक्की जाऊन बघा. तर इथे हे व्यवस्थित पद्धतीने आपल्याला परतवून घ्यायचं आहे. संपूर्ण मसाला आणि मिरची आणि सॉरी तिखट आणि मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे कांद्यासोबत. तर तो परतणं झाल्यानंतर इथे मी 1-1.5 चमचा येसर घालून घेणार आहे. येसर आपल्याला ही भाजी छान दाटसर करण्यासाठी टाकलेला आहे मी. तर येसरचा देखील व्हिडिओ मी चॅनलला अपलोड केलेला आहे. तुम्हाला येसरची जर रेसिपी पाहिजे असेल तर नक्की जाऊन चॅनलला व्हिजिट करा. त्यानंतर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे आणि हे संपूर्ण जे जिन्नस आहेत कढईमधले ते व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने परतवून घेतलेले आहेत. तर हे छान पद्धतीने परतवून झाल्यानंतर इथे आपण पाणी ॲड करून घेणार आहोत. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटून तयार केला होता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून व्यवस्थित स्वच्छ धुवून यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. तर आपला मसाला पूर्ण परतून झाला आहे, तर इथे मी पाणी ॲड करून घेणार आहे. तर तुम्हाला किती रस्सा पाहिजे, किती दाटसर, किती घट्ट भाजी पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲड करा. मी थोडीशी पातळसरच करणार आहे आणि पूर्ण भाजी करताना खूप जास्त येसर ॲड करू नका, कारण थंड झाल्यानंतर तो आळून येतो आणि भाजी अगदी पिठल्यासारखी होईल. त्यामुळे मी ते 1-1.5 चमचा एवढ्या भाजीसाठी ॲड केलेला आहे. तुम्हाला जर भाजीचं प्रमाण वाढवायचं असेल तर थोडं येसरचं प्रमाण 2-3 ते 4 चमचे तुम्ही करू शकता. तर इथे बघा मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान उकळी फुटल्यानंतर इथे मी सोयाबीन ॲड करून घेतलेले आहेत. तर हे सोयाबीन मी असे सुके टाकून घेतलेले आहे. तुम्हाला जर असे आवडत नसतील तर तुम्ही सोयाबीन भिजवून व्यवस्थित पिळून इथे ॲड करा किंवा छान भिजवल्यानंतर ते कढईमध्ये तुम्ही थोड्या तेलामध्ये परतून घेऊन देखील इथे ॲड करू शकतात. तर नंतर इथे मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता इथे बघा मी भाजी सर्व करून घेत आहे. जर अशा पद्धतीने तुम्ही भाजी कराल ना तर दुसऱ्या सगळ्या भाज्या विसरून जाताल, हीच भाजी करा असं म्हणताल घरी नेहमी नेहमी. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की भाजी करून बघा आणि मी केलेली भाजी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि अशा पद्धतीने भाजी नक्की एकदा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली आहे ती. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा किती सुंदर दिसते, खावीशी वाटते ना, तर नक्की करून बघा. Thank you, धन्यवाद.